स्वागत. आणि आज या ठिकाणी संविधान चौक, म्हणजे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की प्रत्येक घराघरामध्ये संविधान वाचलं जावं, सोबतच स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि एकात्मता, हा जो राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश बाबासाहेबांनी दिला, त्याचं या ठिकाणी अंशतः का होईना या ठिकाणी आपल्याला स्वरूप दिसत आहे संविधान चौक या नावानं. आणि या संविधान चौकाच्या माध्यमातून या परिसरात असलेला गृहकर जरी थांबला तरी या चौकाचं सोनं झालं असंच म्हणता येईल. सर्वांना शुभेच्छा. आज राजमाता शिंदे यांचा, छत्रपती शिवरायांच्या मातोश्रीचा सुद्धा आज हे दिवस आहे.
अरे वा.
आणि आजच्या दिवशी हा जो हे आहे, म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर संविधानामध्ये जे काही बरंचसं समाविष्ट केलं ते बाबासाहेबांनी छत्रपती शिवरायांच्या मार्गदर्शनानुसारच केलं.
अरे वा, खूप छान दिवस.
आणि म्हणून आज या ठिकाणी हा दुहेरी योग साधला आहे. सर्वांचं मनापासून स्वागत. या ठिकाणी परस्परामध्ये समन्वय राहावा, हे राहावं, या वार्डाचा विकास व्हावा एवढंच आहे. आणि सोबतच या वार्डामध्ये जे काम करताना हा माझा, हा तो त्या जातीचा, त्या जातीचा असं न करता हम सब एक है या नात्याने हे काम करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. मला इथं बोलावलं, 2 मिनटं संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय संविधान, जय भारत, जय हिंद.
या चौकाला संविधान चौक हे नाव दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून श्रीमती कुसुमताई उद्धार या मोठ्या परिश्रमानं म्हणा किंवा आपल्या प्रामाणिकपणानं म्हणा, आम्ही ज्या दिवसापासून इथं राहायला आलो आहे, कमीत कमी मला या वार्डामध्ये 30 वर्ष झालेले आहेत आणि 30 वर्षामध्ये त्या कुठल्याही घराच्या असेल किंवा सामाजिक कार्याच्या असेल, प्रत्येक ठिकाणी त्या धाव घेऊन न्याय देण्याचा प्रयत्न करीत असतात. आणि तेच जवळचं उदाहरण ठेवून त्यांनी आज या आपल्या चौकामध्ये हा संविधान चौक हे नाव मोठ्या गर्वानं इथं देण्याचं त्यांनी कार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी कुसुमताई उद्धार यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतोय. संविधान चौक, संविधान म्हणजे याचा अर्थ असं, संविधान म्हणजे फक्त माणूस, माणसाला केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस त्यांनी जीवाचं राब राब राहून छातीची माती करून या देशामध्ये प्रत्येक जातीचा, धर्माचा आणि पंथाचा माणूस जो आहे तो सुखानं कसा नांदेल आणि या एकामेकाशी माणसाशी माणूस म्हणून प्रेमानं कसा वागेल याच्यासाठी म्हणून हे भारताला त्यांनी संविधान दिलेलं आहे. हे संविधान जे आहे ते आपल्या भारतासाठीच नाही तर पूर्ण जगासाठी हे महान आहे.
कुठलीही जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, देवाच्या पलीकडे जर आपण जाऊन डोकावून पाहिलं तर तुम्हाला संविधान दिसेल. याचं छोटंसं उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आत्ताच बाबरी मस्जिद आणि राम जन्मभूमी याच्याबद्दलचं झगडं आणि भांडण चालू झालेलं होतं आहे. त्यांनी एकमेकाशी भांडण केलंय, रक्त काढले, डोके फोडले, एकामेकांच्या जवळपास पोहोचले, परंतु त्याचा खरा जर करता म्हणजे न्यायिक जर असेल तर तो संविधान आहे. राम मंदिराला असेल, बाबरी मस्जिद असेल, प्रत्येक लोकाला असेल, इथला जर साधारण कुणाच्या घरचा पोसलेला कुत्रा असेल किंवा साधारण एखादं घर जरी करता असेल, कुणाच्या घरी लावलेलं झाड जरी करता असेल, त्या झाडाला तोडलं किंवा त्या कुत्र्याला मारलं तरी परंतु आपण न्याय घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जातोय आणि पोलीस स्टेशनमध्ये त्याच कलमानुसार, या संविधानाच्या कलमानुसार जो गुन्हा करतोय त्याला न्याय मिळतो. हे असं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा अभ्यास जर कुणी जर केला असेल तर लहानपणापासून ते जीवन जगत असताना त्यांना जातीभेदाचे बरेचसे चटके लागलेले आहेत. प्रत्येक माणसाला, समोरच्या माझ्या जवळच्या माणसाला जर मी जर त्याला बे म्हटलं तर तो मला साल्या म्हणतो. अशा प्रकारचा सगळीकडे व्यवहार होतोय आणि ते झगड्यावरती उतरतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एवढे अन्याय आणि अत्याचार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी या भारताला, सगळा भारत देश आणि यामध्ये राहणारा प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस प्रेमाने आणि सुखाने, भाऊबंधाने, ममतेने आणि शौर्याने आणि माणुसकीने कसा जगेल यासाठी म्हणून हे संविधान दिलेलं आहे आणि हे पूर्ण जगामध्ये संविधान दिलेलं महान आहे. आणि त्याचाच उद्देश ठेवून आणि त्याचीच जाण ठेवून आमच्या कुसुमताई उद्दार आमच्या वार्डामध्ये नेहमी कार्य करत राहतात, सगळ्यांना न्याय देत राहतात आणि तो मेन उद्देश ठेवून त्यांनी या चौकाला संविधान चौक हे नाव दिलेलं आहे. हे मोठी अभिमानास्पद, मोठी गर्वाची गोष्ट आहे. संविधान म्हणजे माणूस, सगळ्यांना माणसाने माणसाशी माणसासमान जाऊन जगणं म्हणजे संविधान होतंय. आणि त्याच उद्देशाने कुसुमताईंनी या ठिकाणी संविधान हा चौक देऊन या वार्डामध्ये एक नवीन नौपल्य तयार केलेलं आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी मिळून कुसुमताई उद्धार यांचं अभिनंदन करूया. आणि जेव्हा जेव्हा इथं कुठेही वार्डामध्ये कुठल्या ठिकाणी तुम्हाला कळत असेल त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी अन्याय असेल, कुणाचा जागा सरकली असेल, कुठं कोणी भांडण केलं असेल, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी प्रेमानं समजवण्याचं आणि त्यांना न्याय देण्याचं काम करतात. ते नेहमी काम करत असल्यामुळे आपण जमलेल्या वार्डातील बऱ्याच लोकांनी त्यांच्या नेहमी पाठीशी राहून त्यांना सहकार्य करावं, तेच त्यांना एक प्रबळ मिळेल असं मी आजच्या ठिकाणी या ठिकाणी या संविधान चौकाच्या नामकरणाच्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर मी ग्वाही देतो. आणि आपण त्यांच्या पाठीशी राहूया आणि चांगलं कार्य जे करतात ते कधी आम्ही बौद्ध समाज त्यांच्या आमच्या बौद्ध समाजाच्या ठिकाणी पण येतात, कुणी कुणबी समाज असेल त्या ठिकाणी, कुणी मराठा समाज असेल, कुणी देवाच्या ठिकाणी, कुठल्याही प्रकारचा त्यांच्या मनामध्ये भेदभाव नाही आहे. आणि ती मोठ्या सहकार्यानं ते जातीच्या पलीकडे जाऊन प्रत्येक माणूस हा रक्ताचा, हाडाचा आणि मासाचा बनलेला आहे हा उद्देश ठेवून त्यांनी नेहमी कार्य करत राहतात. त्याबद्दल आपण नेहमी सगळ्यांचं कर्तव्य पडतंय की त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना सहकार्य करायला पाहिजे. आणि या संविधान चौक या चौकाला नाव दिलेलं आहे, हे मोठं गर्वाची बाब आहे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि असेच चांगले चांगले कार्य कुसुमताई उद्दार आमच्या वार्डासाठी करत राहतील अशी मी त्यांना सदिच्छा देतो. आणि सगळ्या जमलेल्या बहीण आणि भावांच्या सगळ्यांच्या समोर या संविधान चौकाचं रक्षण कसं होईल त्यासाठी पण त्यांनी त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे. आणि त्याच्यासोबतच आज सकाळी संविधान चौक हा नाव देण्याचं ठरल्यानंतर मी पिंपळाचं झाड एक या ठिकाणी लावलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल जेवढे काही झाडं असतील आणि जेवढे काही जंगलामध्ये झाडं असतील त्यामध्ये सगळ्यात जास्त जर ऑक्सिजन देण्याचं काम करत असेल तर ते फक्त पिंपळाचं आणि पिंपळाचं झाड करत असतंय. प्रत्येक घरामध्ये बसल्यानंतर गुदमरून गेल्यानंतर शहराच्या वातावरणामध्ये तुम्हाला जर वाटलं पिंपळाचं झाड मोठं झाल्यानंतर या ठिकाणी जर खुर्च्या टाकल्या, बेंच टाकल्या, समोर प्रगती होईल याचं काही ना काही या जागेचं, त्या ठिकाणी येऊन तुम्ही बसू शकताय आणि त्या पिंपळाच्या झाडाचं ऑक्सिजन, शुद्ध ऑक्सिजन तुम्ही आमच्या म्हाताऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी घेऊ शकताय. त्याचप्रमाणे घरी मुलं बाळं जर असतील तर या ठिकाणी येऊन त्या बेंचवर बसून अभ्यास वगैरे करून चांगला व्यक्ती, एक चांगला डॉक्टर, चांगला इंजिनियर घडवू शकताय. हा उद्देश ठेवून मी ते पिंपळाचं झाड इथं लावलेलं आहे आणि या संविधानाला शोभेल असं ते पिंपळाचं झाड आहे. तरी आपण सगळं वार्डातील लोकांनी त्याचं रक्षण करूया असं या ठिकाणी मी सगळ्यांना सांगू इच्छितोय. आणि पुन्हा अजून आवर्जून कुसुमताई उद्धार यांनी हे मोठं मोलाचं कार्य केलं त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतोय. आणि या ठिकाणी हा संविधान चौक तुळशीनगर हा नामकरणाचा कार्यक्रम कुसुमताईकडून आणि ज्येष्ठ सगळ्या नागरिकाच्या सहकार्याने पार पडला असं मी जाहीर करतोय. आणि कार्यक्रम काही संपला की पानेरकर साहेबांना सांगू थोडंसं.
मी म्हणजे
कार्यक्रम घडलेला आहे आणि त्यामध्येच आपल्या वार्डाचे पुन्हा ज्येष्ठ नागरिक आणि कार्यकर्ते चांगले आहेत ते पानेरकर साहेब इथं उपस्थित आहेत. या प्रसंगी त्यांनी पण सुद्धा दोन शब्द आम्हाला सगळ्यांना सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो, सूचना करतो. या सर.
या ना.